नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवित आहोत पूर्ण थाली आणि ती पण नॉनव्हेज थाली बनवणार आहोत. त्यामध्ये पण मी तुम्हाला तंदुरी रोटी ही पण गव्हाच्या पिठापासून आणि जीरा राईस आणि तो पण छान असा सुटसुटीत असा जीरा राईस मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता सुरू करूया. सुरुवातीला आपण जीरा राईस बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक शेर तांदूळ घेतलेला आहे आणि हा बासमती नाही आहे, तर हा पुलाववाला राईस आहे. आणि आता याला आपण छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता मी त्यामध्ये दोन चमच तेल टाकून घेत आहे. एक शेरसाठी दोन चमच जिरा राईसला ठीक आहे. त्यानंतर आता तेल गरम झालं की यामध्ये आता आपण सुरुवातीला एक तेजपान, त्यानंतर एक वेलची, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमच जिरा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे चार पाच काळे मिरे टाकून घ्यायचे. याला थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. हे रोस्ट होत आले की यामध्ये मग आपण तांदूळ ॲड करायचा आहे आणि तांदूळ ॲड केल्याच्या नंतर आता आपण इथे दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे, कारण आपण इथे आता एक ग्लास तांदूळ घेतलेला असल्यामुळे मी इथे दोन ग्लास पाणी ठेवते याला शिजवण्यासाठी. आणि आता इथे मी एक चमच मीठ ॲड करून घेते आणि आता हे छान ढवळून घेते. ढवळून झाल्याच्या नंतर आपल्याला याला एक उकड येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चम्मच आपण इथे व्हिनेगर टाकणार आहोत आणि यामुळे काय होते, छान जो आपला राईस आहे तो सुटसुटीत होतो आणि छान फुलतो. आणि आता याला झाकण लावून आपण छान याला शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे राईस आपला छान झालेला आहे. तर मी आता काय करते, या स्टेजवर आपल्याला जो फूड कलर आहे तो टाकायचा आहे. त्यामुळे काय होते, भाताला लुक पण छान येतो आणि दिसतो पण छान. त्यामुळे मी इथे ग्रीन, येलो आणि रेड असे तीन कलर ॲड करते आणि वरून थोडंसं कोथिंबीर टाकून घेते. आणि मी इथे फ्लेवरसाठी मी थोडासा केवडा यूज करत आहे, जो आपण बिर्याणीसाठी यूज करतो तो मी केवडा इथे एक थेंब टाकून घेत आहे. खूप नाही टाकायचं, एक दोन थेंब टाकलं तरी भरपूर होते. आणि वरून मी थोडंसं आता एक चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता झाकून याला छान आपण दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला राईस आता इथे छान सुटसुटीत असा तयार झालेला आहे आणि आपण तांदूळ न भिजवता पण तो छान फुललेला आहे. तर तुम्ही नेहमीच्या राईसपेक्षा असा एखाद्या वेळेस ट्विस्ट देऊ शकता आणि खूप छान लागते. तर आता आपण तंदुरी रोटीचा जो आटा आहे तो तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी हे चार लोकांकरिता करीत असल्यामुळे तर इथे मी मैदा वापरणार नाही आहे तंदुरी रोटीसाठी. मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्ध छोटी वाटी म्हणजेच तीन चम्मच मी इथे रवा घेतलेला आहे आणि रवा कोणता पण चालेल, बारीक जाडा कोणता पण चालेल. आधी आता हे छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे दोन चम्मच आपण साधा तेल टाकत आहोत, गरम नाही तर हा थंड तेल आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं, याला छान असं तेल मीठ असं छान चोळून घ्यायचं आहे या गव्हाच्या पिठाला. आणि मिक्स झालं की त्यानंतर याचा पा थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा डो तयार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुऱ्या लाटण्यासाठी करतो त्याप्रमाणेच याचा डो आपल्याला तयार करायचा आहे. आणि आता आपण या डोला दहा मिनटं रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मटण बनवण्याच्या प्रोसेसला लागायचं आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकून आणि एक चम्मच लिंबूचा रस टाकून आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण याला पाच मिनटं असंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे त्याला छान हळद आणि लिंबू लागणार. त्यामुळे त्यानंतर आपण पाच मिनटाच्या नंतर आता आपण हे कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आता मी अर्धा ग्लास फक्त पाणी टाकत आहे, खूप पाणी नाही टाकायचं आहे. आणि जो पाणी सुटलेला आहे लिंबूचं हळदीचं तो पण यामध्येच टाकून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये दोन चमच तेल टाकणार आहोत, तो पण साधा तेल, थंड तेल टाकणार आहोत. यामुळे काय होते, जो मटनचं स्ट्रक्चर आहे तो जसाच्या तसाच राहते आणि मग जेव्हा आपण याला ग्रेव्हीमध्ये टाकतो तेव्हा ती छान सोकून घेते. तर आता झाकण लावून याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि हे मटण आपल्याला कुकरला पूर्णपणे नाही शिजवायचं आहे, इथे आपल्याला ऐंशी पर्सेंटच फक्त शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. तर आता चार शिट्ट्या झालेल्या आहे, मी गॅस ऑफ करून घेते आणि कुकरला थंड करून घेते. तर आता कुकर थंड झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं मटण छान ऐंशी पर्सेंट शिजलेलं आहे. आणि जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये मटण टाकू तेव्हा ते छान वीस पर्सेंट जे उरलेलं आहे ते त्यामध्ये शिजू द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला पण फ्लेवर छान येतो आणि मटणचं स्ट्रक्चर पण छान बनते. तर आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर मसाल्यांमध्ये घेतलेला आहे मी जे आपल्याला रोस्ट करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे ते आधी सांगते. तर मी इथे घेतलेले आहे तीन कांदे घेतलेले आहे, छोटे असल्यामुळे मी तीन घेतलेले आहे, म्हणजे अर्धा किलोसाठी तीन कांदे आणि एक किलोसाठी पाच कांदे असं प्रमाण ठेवायचं. आणि त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे टोमॅटो घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, छोटे छोटे दोन आहेत. त्यानंतर मी इथे लाल खोबरा, मसालेवाला खोबरा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण घेतलेला आहे इथे एक इलायची घेतलेली आहे, एक लवंग घेतली सॉरी दोन लवंग घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी अर्धा चमचपेक्षा कमी सोप घेतलेला आहे, त्यामुळे पण एक छान फ्लेवर येतो. त्यानंतर एक मोठी वेलची घेतलेली आहे, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, कर्णफूल घेतलेला आहे, दगडफूल घेतलेला आहे, अर्धा चमच जिरा घेतलेला आहे, काळे मिरे दहा घेतलेले आहे. त्यानंतर धना मी अख्खेवाले धने एक चम्मच घेतलेला आहे आणि दोन तेजपान घेतलेले आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य आधी भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हा मसाला ड्राय करायचा असेल तर तुम्ही तेल न टाकताच त्याला आधी रोस्ट करून घ्यायचं आहे, पण मी आता इथे ओलंच करत असल्यामुळे इथे तेल टाकलेलं आहे. आणि आता हे आपण सर्व साहित्य छान भाजून घ्यायचं आहे. आधी खडा मसाला छान त्याला रोस्ट करून झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला पण चांग चांगलं खूप लाल होतपर्यंत नाही भाजायचं आहे, त्याला थोडंसंच ब्राऊन करायचं आहे, तेव्हाच तो त्याच्यामधला तो ज्युसीपणा राहतो आणि ग्रेव्हीला छान फ्लेवर येते. जर तुम्ही त्याला खूप ब्राऊन ब्राऊन केलं तर तो एक वेगळाच फ्लेवर देतो, त्यामुळे कांदा भाजताना व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण या जो आपण खोबरा घेतलेला होता तो खोबरा आपण यामध्ये नाही तर डायरेक्ट गॅसवर भाजायचं. त्यामुळे काय होते, भाजीला कलर छान येतो आणि तर्री पण छान उतरते. तर या पद्धतीने पण खोबरा भाजून घ्यायचा आहे. आणि मी टोमॅटोला पण असंच गॅसवर भाजून घेते. तर इथे सर्व मसाला आता तयार आहे. आपण आता याला छान मिक्सरमधून याचे बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तर इथे मी आता याचे पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता आपण मटन ग्रेव्हीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि किती लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आपण जी टोमॅटो दोन भाजून त्याची प्युरी केलेली आहे ती आहे. त्यानंतर मी अद्रक लसूणची दोन चमच पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपण जो खडा मसाला धना वगैरे भाजून त्याची पेस्ट केलेली आहे ते आहे. त्यानंतर खोबऱ्याची पेस्ट आहे. तेल लागणार आपल्याला पाच चमच. त्यानंतर कोथिंबीर आहे, तिखट मी ते चार चमच टाकणार आहे. मीठ आपण दीड चमच टाकणार आहोत आणि धना पावडर मी एक चमच घेतलेला आहे. आणि घरी बनवलेला गरम मसाला म्हणजेच मटन मसाला, काळा मसाला पण म्हणू शकता याला, तो मी इथे घेतलेला आहे, तो अर्धा पाऊण चमच घेतलेला आहे. तर आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे गॅस ऑन केलेली आहे आणि त्यावर कढई ठेवलेली आहे. आणि आता आपण इथे पाच चमच तेल टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ही झणझणीत करायची असल्यामुळे मी तेल थोडंसं जास्त टाकत आहे. तर तेल गरम झालं की यामध्ये मग आपण इथे मी तेलामध्ये आता दोन तेजपान टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे. फोडणीमध्ये सुरुवातीला कोथिंबीर टाकलं की त्याची टेस्ट खूप छान येते. तर कोथिंबीर होत आलं की यामध्ये आता आपण जी लसूण अद्रकची पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे आणि त्याला दोन तीन सेकंद रोस्ट करून घ्यायचं आहे लसूण पेस्टला. आणि त्यानंतर आपण आता यामध्ये टाकायचं आहे धना आणि खडा मसाला जो आपण मिक्स केलेला होता, पेस्ट बनवून घेतलेली होती, तो टाकून घ्यायचा आहे आणि तो पण एक मिनटं असं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हा मसाला होत आला की यामध्ये आपण जो खोबऱ्याचा मसाला केलेला होता, खोबरा भाजून त्याला त्याची जी पेस्ट केलेली होती तो टाकायचा आहे आणि त्याला पण एक मिनटं परतून घ्यायचा आहे. सर्व मसाले एकजीव झाले की यांना आपण छान एक मिनटं छान शिजू द्यायचं आहे. सर्व मसाले एकत्र होऊ द्यायचे आहे, शिजू द्यायचे आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत जो आपण अर्धा चम्मच धना पावडर घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा मिक्स झाला की यामध्ये आपण आता जो टोमॅटो प्युरी आपण केलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि आपण याला पण छान मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये आणि एक सेकंद त्याला टोमॅटो प्युरी मसाल्यामध्ये शिजू द्यायचं आहे. छान शिजत आली की यामध्ये आपण तर इथे आता आपलं सर्व मसाले छान शिजलेले आहे आणि आता बघू शकता छान तेल पण सुटलेलं आहे, तर्री पण आलेली आहे. तर आता आपण यामध्ये तिखट आणि मीठ ॲड करायचं आहे. तर यामध्ये मी चार चम्मच तिखट ॲड केलेला आहे आणि मीठ दीड चम्मच ॲड केलेला आहे. तुम्ही किती स्पायसी खाता त्यानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. आणि आता आपण हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिखट पण मसाल्यामध्ये एक मिनटं शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये मी तीन मिरची ॲड करत आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता नाहीतर स्किप पण करू शकता. आणि आता आपण यामध्ये जो मसाल्याचं ताट होतं त्याच्यामध्येच पाणी टाकून मी थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही छान मसाला शिजवून घेते. तर इथे आता आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे, छान तर्री पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यामध्ये जे कुकरला आपण मटण शिजवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि याला आता छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण याला छान झाकण लावून सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण ऐंशी पर्सेंट तर ही कुकरमध्ये शिजलेलीच आहे. फक्त आपल्याला ग्रेव्हीमध्ये ही सात मिनटं शिजवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही खूप फास्ट पण नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवरच तुम्ही याला सात मिनटं शिजवून घेऊ शकता.
तर सात मिनटं आपण छान या भाजीला मसाल्यामध्ये छान शिजू दिलेलं आहे, ग्रेव्हीमध्ये छान शिजू दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान झालेली आहे. तर यामध्ये मी आता फक्त थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. जो आपण कुकरला भाजी लावलेली होती त्यामध्येच मी अर्धा ग्लास पाणी टाकून ती तो पाणी यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि आता आपण फक्त याला एक उकळ येऊ द्यायची आहे. तर त्याआधी मी इथे गरम मसाला जो आपण मटन मसाला घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि आता फक्त याला एक उकड काढून घ्यायची आहे. तर एक मिनिटानंतर बघू शकता आपलं आता आपली भाजी आता छान झालेली आहे, तर्री पण छान आलेली आहे. तर आता मी आणि ही शिजलेली पण आहे, छान झाली आहे. तर मी आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेते. तर इथे आपली नागपूर स्पेशल झणझणीत आणि चटपटीत अशी मटन तयार आहे. आता आपण रोटी बनवून घेऊया, तंदुरी रोटी. तर जो आपण आता इथे आटा लावलेला होता डो तयार झालेला आहे, छान सेट झालेला आहे. तर मी आता याला थोडंसं सेट करून घेते आणि आपण रवा टाकल्यामुळे पण तो छान फुललेला पण आहे. तर आता आपण याला लाटून घ्यायचं आहे. तर तंदुरी बनवण्यासाठी आपल्याला इथे पाणी आणि मी इथे काळे तीळ म्हणजेच कलौंजी घेतलेली आहे. आता आपण ज्याप्रमाणे पोळी लाटतो त्याप्रमाणेच पोळी लाटायची आहे, फक्त तेवढी पातळ नाही करायची आहे, थोडीशी त्याची थिकनेस जाड ठेवायची आहे. आणि मी आता थोडासा वेगळा शेप देते. मी हे अंडाकृती शेपमध्ये आधी लाटून घेते. तर लाटताना याला थोडंसं पीठ लावून घेते. तर या शेपचं करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला तंदुरी बनवायची असल्यामुळे मी इथे एका बाजूला छान पाणी चिपकवून घेते, पाणी लावून घेते आणि पाणी लावल्याच्या नंतर त्यावर मी कलौंजी लावून घेते आणि वरून कोथिंबीर लावून घेते. आणि पाणी चांगलं लावायचं तेव्हाच ते तव्याला चिपक चिपकणार आहे, त्यामुळे. आणि रोटीच्या काठाला पण छान पाणी लावून घ्यायचं आहे, कारण नाहीतर तव्याला आपण चिपकवल्यानंतर ते काठा लवकर निघून गेले तर पोळी खाली पडणार. त्यामुळे आता मी इथे तवा गरम करायला ठेवलेलं होतं आणि गरम पण झालेला आहे. तर आता यावर आपण ती रोटी टाकायची आणि तव्याला पलटवून शेकायची आहे, सरळ बाजूने नाही शेकायची आहे. तिला पलटवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपली तंदुरी तयार करायची आहे. या प्रकारचं त्याला चिपकवून घ्यायचं आहे आणि आता आपण पलटवून घेऊया.
आणि तिला शेकत असताना एकीकडे ठेवून दुसरीकडे असं पलटवत राहायचं, तवा पूर्ण बाजूने घुमवत राहायचं, नाहीतर काय होणार, एकाच बाजूला गॅसची फ्लेम लागणार आणि दुसऱ्या बाजूने आपले दुसऱ्या साईडला ती कच्ची राहणार. त्यामुळे सर्व बाजूने असं तिला पलटवत पलटवत आपण पूर्ण रोटी शेकून घ्यायची आहे या पद्धतीची. तर आता आपण याला पलटवून घ्यायची आणि त्या बाजूने पण थोडंसं झालेलीच असते, फक्त थोडंसं तिला शिजवून घ्यायची आहे. तर आधी वर वरून थोडंसं सराट्याने त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जी कोणती बाजू ती राहिली असेल तर ती छान होणार. आणि आता पलटवून बघायची, तर तुम्ही बघू शकता मी पलटवलेली आहे, तर ती छान झालेली आहे, छान शिजलेली आहे, दोन्ही बाजूने आपली तंदुरी छान झालेली आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण तंदुरी तयार करून घ्यायची आहे. तर पुन्हा मी एक तुम्हाला कसं करायचं ते दाखवत आहे. मटणची थाली म्हटल्यावर आता आपण ज्वारीची भाकर तर बनवायलाच पाहिजे. तर मी इथे ज्वारीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि हा पीठ मी गरम पाण्याने नाही तर साध्या पाण्याने भिजवून घेतलेला आहे, तरी पण भाकर छान बनते. तर मी आता ती पीठ लावून तिला लाटून घेते. तर आपली छान फुगलेली ज्वारीची भाकरी इथे तयार आहे. तर इथे आपला छान सुटसुटीत जीरा राईस पण तयार आहे आणि आपले इथे मटण पण तयार आहे आणि भाकरी आणि तंदुरी रोटी पण तयार आहे. तर आता आपण थाली तयार करून घेऊया. तर मी त्यामध्ये एका बाजूला ज्वारीची भाकर आणि एका बाजूला तंदुरी रोटी ठेवलेली आहे, पण ती आपण गव्हाच्या पिठापासून केलेली आहे, मैदा वापरलेला नाही आहे. त्यानंतर मी इथे जो जीरा राईस केलेला होता तो कलरफुल जीरा राईस तयार आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी मटनचे पीस ठेवलेले आहे, तर एका प्लेटमध्ये ग्रेव्ही काढलेली आहे आणि त्यानंतर वरून सलाद ठेवलेला आहे. अशी आपली नॉनव्हेजची थाली तयार झालेली आहे.
आणि मटण जरी कुकरला शिजवलेलं असलं तरी पण त्यामध्ये आपण काही फ्लेवर ॲड केल्यामुळे अजून टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching.